माझे सासरे आहेत पद्माधोळे आणि हे जबलपूरला राहतात एज नाईन्टी टू नाईन्टी थ्री आहे आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे एक ते राहतात हे म्हणजे ही, ही कोणाचा सपोर्ट घ्यायला तयार नव्हते आणि हे जे जे सरांनी जे ट्रीटमेंट केलं ते बरेच वर्षापासून मी बघतोय आणि मी प्रयत्न केले की हे करूया आज मेडिकल एवढं पुढे गेलेलं आहे आणि जबलपूरला एवढं मेडिकल अवेलेबल नाही आहे माझ्या मते मी घेतलंच आहे पण मला सरांनी म्हणजे माझं परिचय होता तर माझ्या म्हणजे मनात होतं की यांना इथे आणून सरांना एकदा दाखवा पण ते तयार होत <laughs> नव्हते पण एक अशी एक असं टाईम माझा की आम्हाला त्यांना अर्जन्सीमध्ये एवढं ड्रायव्हिंग करून ॲडमिट करावं लागतं आणि मी सरांना थँक्यू म्हणतो एवढं मोठा त्यांनी सक्सेसफुली ऑपरेशन केलेलं आहे जे आहे म्हणजे आम्हाला असं वाटत नव्हतं एज एजला एक रिस्क होती जे रिस्क म्हणजे घेणे या वेळाला नाईन्टी टू एजला आम्हाला पण थोडस भीती वाटत होती की हे करावा की नाही काय असं पण सगळं छान झालं थँक्यू मेडिकल ऑल्सो

I mean, hmm. military man, military man. Dabar. Dabar, Mr. Dabar, Dabar. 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 Dabar, Dabar. Dabar works in Mindheim hmm. and he has served the purple hmm. like anything else. Hmm. For visiting, he used to take only to this two for consultation. And Satan uh, and effective uh, uh, Effective. you. to go the doctor. Uh, so we used to talk to, with him on different professions and this also. Whenever they in private talk also, we talk about all the diseases, not all. and what are the remedies? That also we talk. So about this also. टॉकिंग ही सेड डोंट लू गो इन फॉर्म ऑपरेशन बिकॉज इट रेकर्स आफ्टर वर्स वर्स वापरायचं मी सॉरेज फ्री यू कॅन फ्री सो थ्री वॉज डेफिनेटली इन व्हिडिओ ऑपरेशन कधी झालं आणि आता तुम्हाला कसं वाटतं एवढं सांग Operation. I did last week. We sir, so, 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 so. so I was avoiding operation. Sir, you be very kind. But at last, you have to. <laughs> Man, this, that is all very easy. Okay. Sir. Thank you, sir.